संध्याकाळी करण कामावरून घरी आला. हातपाय धुवून खुर्चीवर बसला. जेवण देऊ का तुम्हाला? मीराने विचारले. जेवण नको आहे मला. तू आधी माझ्यासमोर बस. मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी बसते पण तुम्ही आधी जेवण तर करून घ्या. सांगितले ना एकदा भूक नाही म्हणून. समोर बस म्हटलं ना, तेवढं कर. काय झाले? मीरा म्हणाली. मला तुला विचारायचे आहे की काय झालं हे तुला? काय प्रॉब्लेम आहे तुझा? आपण बाहेर फिरायला जाणार होतो ते ट्रिप कॅन्सल का केली? आठ दिवस गेले असतो फिरायला, चांगला एन्जॉय केला असता. एकांत मिळाला असता ना आपल्याला दोघांना. मला नको आहे एकांत. मी या घरात फक्त रियाची आई म्हणून आली आहे. यापेक्षा जास्त अपेक्षा तुम्ही माझ्याकडून ठेवू नका. याचा काय अर्थ? नुसते नाटक नको करू. तुला जर एक पत्नी म्हणून माझ्याशी नातं ठेवायचं नव्हतं तर तू माझ्याशी लग्न का केलं? यात मुलीचाही दुष्काळ पडला होता. तिच्यासाठी आई तर मी एक बाई ठेवू शकत होतो. स्वातीच्या अपघाती मृत्यूनंतर मला माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करायची होती आणि रियाची मावशी असल्यामुळे तुम्ही तर कोणत्याही बाईपेक्षा तिची जास्त काळजी घेऊ शकशील. एवढेच या लग्नामागचं कारण आहे. मीरा गप्प होती. खाली मान घालून बसली होती. एक महिना झाला होता त्यांच्या लग्नाला. ती सतत करणला टाळत होती. बेडरूममध्ये सुद्धा काही सोंग घेऊन झोपायची. पण आज त्याने त्याचे आईबाबा गावी गेले होते. त्यामुळे तिला सकाळपासूनच रात्रीची भीती वाटत होती. करण आज करणला आज टाळणे शक्य नव्हतं. तुम्ही जेवून घ्या आधी, आपण शांततेत बोलू नंतर. तुम्ही जेवून घ्या ना. मी ताट वाढते. आणि मीरा किचनमध्ये गेली. तिने ताट वाढून हातात घेतले आणि करणसुद्धा तिच्या मागोमाग किचनमध्ये गेला. मीरा, जेवण नको आहे मला. फक्त रियाची आई म्हणून येत आहेस ना? मग माझ्या पोटाची काळजी घ्यायची तुला काय गरज? तू आधी बेडरूममध्ये चल. मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. करण मीराचा हात हातात पकडून रागाने तिला खोलीत घेऊन आला. तो तिच्या दिशेने पाऊल टाकत होता. ती मागे सरकत भिंतीला टेकली. आता तिथून कुठे जाणार नव्हती. मीरा एक भिंतीला चिटकून उभी होती. करण आणि तिच्यात मुळीच अंतर नव्हतं. तो तिला भिंतीसोबत दाबत होता. त्याने त्याचे दोन्ही हात भिंतीला टेकवले होते आणि त्याच्यामध्ये ती घाबरून गेली होती. खरंच खूप घाबरलेली होती ती. त्याची भीती तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तिने डोळे घट्ट मिटली होती. आता करण काय करेल या भीतीने थरथर कापत होती. लग्नानंतर पहिल्यांदाच ते इतक्या जवळ आली होती. त्याने तिला निरखून पाहिले. बरेच दिवस झाले पण ती त्याला टाळत होती आणि त्यानेही तिला भेटायचं ठरवलं होतं. पण तिने ट्रिप कॅन्सल केली आणि त्याचा राग अनावर झाला होता. आज एका मला एक मुलगी आहे आणि माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. पण मला दुसरं बाळ हवं आहे हे कायम लक्षात ठेव. आणि तुझ्यासोबत वागताना, बोलताना जर मी काही चुकत असेल तर तुम्ही चुकत आहात की सांगायला ते विसरू नकोस. बाकी तुझं नाटक चालू दे. असं म्हणत करण संतापाने तिथून निघून गेला. एक आठवडा ताणतणावातच गेला. करण तिच्याशी नीट बोलत नव्हता आणि तीही काही फरक न पडल्यासारखं वागत होती. आई बाबा गावावरून परत आली आणि मीरा जेव्हा जेवायला. करण सुद्धा रविवार असल्यामुळे घरीच होता. दुपारच्या जेवणाला सर्वजण एकत्र बसले. करण मीराकडे एकटक बघत होता. त्याच्या नजरेने ती घाबरून त्याच्याकडे बघतच नव्हती. आई बाबा घरात असले की ती बिनधास्त असायची. कारण करणला टाळणे सहज जमत असेल. जेवत असताना करणला एक फोन आला आणि सर्वजण जेवण उरकून निघून गेले. आता किचनमध्ये करण आणि मीरा दोघेच होते. तिचंही जेवण झालं होतं पण त्याचं जेवण होईपर्यंत त्याला वाढण्यासाठी त्याच्यासमोर बसलेली होती. तिला आता भीती वाटत होती की तो पुन्हा तोच विषय काढेल की काय. बुंदीचा लाडू छान असतो. खूप दिवस झालं खाल्ला नाही. काय येत नाही का तुला? बोल. मीरा पाणी पीत होती. तिचे हात थरथर कापत होती. करण तिच्या घाबरट हालचालींचा मनोमन आस्वाद घेत होता आणि मनातल्या मनात हसत होता. लाडू तयार होईपर्यंत ते सुद्धा तिथे आली आणि मम्मी सुद्धा असाच लाडू करायची ना पप्पा? तिच्या बोलण्याने शांतता पसरली. करण लाडू न खाताच कुठं गेला मग? त्याला सुद्धा वाईट वाटले. दिवसभर करण बेडरूममध्ये होता पण मीरा चुकून सुद्धा बेडरूममध्ये आली नाही. संध्याकाळी आई बाबांना एका बाहेर जायचे होतं. करण आम्ही बाहेर जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही कुठेतरी बाहेर जाऊन फिरून या. आई बाबा जातात. करण दरवाजा आतून बंद करतो. ती हॉलमध्ये बसलेली होती. तो तिच्या शेजारी येऊन बसतो. कितीही झालं तरी तू माझी लग्नाची बायको आहे. किती नाही म्हणलीस तरी तुझं आयुष्य तुला माझ्यासोबतच घालवायचं आहे. काही दिवसांनी माझीच नाही तर तोच आई बाबा सुद्धा तुला नातू हवा आहे म्हणून तुझ्या मागे लागतील बघ. करण नेहमीप्रमाणे बोलून निघून गेला. मीरा खाली मान घालून बसून राहिली. दुसऱ्या दिवशी पाळण्यासाठी करण मीराला सुद्धा घेऊन आला. तिला शाळेत सोडून गाडी नेहमीच्या रस्त्याने न जाता पेगसस रस्त्याने जाऊ लागली तशी मीराला भीती वाटू लागली. ती बेचैन झाली. कुठे नेताय तुम्ही मला? गावाच्या बाहेर कशाला? मला घरी जायचे आहे. गाडी थांबवा. त्याने पटकन गाडी थांबवली. रस्त्यावर कोणीच नव्हते. मीरा खाली उतरली. तोही खाली उतरला. चुकीचं वागते का? या प्रश्नाचे उत्तर नाही माझ्याकडे. मला घरी सोडा. नाही सोडणार. मला जिथे जायचं आहे तिथे मी जाईल. थांब, तुझ्या बाबांना फोन करतो आणि सांगतो की एक ही एक नाटक करत आहे, तीही रस्त्यावर. मीरा, नका कृपया, मी बसते. मग त्यांच्या डोळ्यात बोलताना पाणी आलं होतं. गाडी सुरू झाली. ते खूप सावरून बसायचे. तरी आपण दोघांना मधून मधून हलकासा स्पर्श व्हायचा. एका कॉलेज समोर आले. एक तासाचा प्रवास केला दोघांनी पण. रस्ताभर शांतता होती. कॉलेज मधून मीरा गोंधळली. करणने तिला ॲडमिशन घेण्यासाठी आणले होते. ॲडमिशन प्रोसेस करून गाडी पुन्हा घराच्या दिशेने निघाली. ऊन खूप कडक होते तेव्हा डोक्याला रुमाल बांधाना मीरा बोलण्याचा प्रयत्न करत होती. आयुष्यात इतके चटके बसत आहेत की या उन्हाचं आता काहीच वाटत नाही. तू फक्त नीट बस. मग त्याला खूप गरमल्यासारखं शरमल्यासारखं वाटत होतं. किती चांगल्या मनाने मला इथे आणत होते. मी उगाच त्यांच्यावर संशय घेत होते. आज मीही त्यांना त्यांनी माझ्या ॲडमिशनसाठी रजा टाकली. आता दोघे घरी आले. दुपारच्या वेळी पाटण यासाठी ती बेडरूममध्ये आली. त्याच्याकडे पाठ करून झोपली होती. त्यांनी लॅपटॉप वर रोमॅन्टिक गाणे लावले होते. दोघेही गाणे ऐकत होते. तेवढ्यात मीराच्या आईचा फोन आला. तुझ्या बाबांना ॲडमिट केलं होतं आणि इमर्जन्सी पैसे लागणार होते. पुन्हा फोन केला आणि त्यांनी पैशाची सोय केली. म्हणाली पैशाची काही काळजी करू नका आणि बाबांना ॲडमिट करा. तुला काही काळजी वाटेल म्हणून तुला काहीच त्यांनी सांगितलं नाही. त्यांचे आभार मानण्यासाठी फोन केला. त्यांनी तुझ्यावरती खूप प्रेम होतं त्यांचं. दिशा आशा जाणे थोडेसे झाले आहेत. खूप हरण्या हरण्याचे आहेत ते. तेव्हा अचानक निघून जाण्याने थोडे खचले आहेत पण मन मोकळं करत नाहीत. त्यांना नाराज करू नको. आता दुसऱ्याची जागा भरून काढत त्यांच्या आयुष्यात पुन्हा तो आनंद आण. त्यांना समजून घ्या. संध्याकाळी मीराने स्वतः करणसाठी उपमा बनवला. बापरे रिया, तुझी नवी मम्मी खूपच खुश दिसत आहे. हो, आज मम्मी खूप खुश आहे. रिया, मी तुला आज चक्क आजीजवळ झोपायला पाठवत आहे. आम्ही मुद्दाम रियाची मग मी या शब्दावर जोर देऊन बोलायचं. मीराचं मीरा लाजली आणि पटापट किचनमध्ये काम आवरून बेडरूममध्ये आली. आज किचनमध्ये जरा जास्तच लवकर आवरलं. तुला मगाशी फोन आला होता आईचा. खूप कौतुक करत होते तुमचं. मी तर सगळ्यांनाच आवडतो, तू सोडून. मी कुठं म्हणाले की तुम्ही मला नाही आवडत? पण आवडतो असं तरी कुठे म्हणाली? हे असं सगळं कसं मी सांगणार? ती लाजत होती. म्हणजे मी तुला आवडतो? मग इतके दिवस तू दूर का पळत होती माझ्यापासून? मला थोडा वेळ हवा होता. ती गेली आणि लगेच मला अर्धवट संसारात आईबाबांनी गुंतवलं. मला माझं पुढचं शिक्षण पूर्ण करायचं होतं. शिवाय तुमचं ताईवर खूप प्रेम होतं. त्यामुळे तुम्ही तिची जागा मला कधी देणार नाही असं वाटत होतं. हो, तुझ्या ताईवर माझं खूप प्रेम होतं. ती अचानक गेली. सगळं संपल्यासारखं वाटलं, पण त्यासाठी स्वतःला सावरलं. खूप त्रास झाला. तो काळ खूप अवघड होता, पण त्यातून बाहेर निघून आयुष्याची नवीन सुरुवात करायची आहे म्हणून मी हे लग्न केलं. मीरा, मला माझी चूक समजली. मला माफ करा. अखेर तुमच्या प्रेमाच्या धाग्याने माझं मन जिंकलं. मला माफ करा प्लीज. आता ते एकमेकांबरोबर खूप खुश होते आणि आनंदाने राहायला लागले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.